जो जबाबदार आहे त्यांच्या शंभर टक्के असंच आहे कारण ही जी चेन आहे पालिका अधिकारीपासून रजिस्ट्रेशन ऑफिसपासून माझं तर म्हणणं आहे बँकांच्या काही अधिकारी पण याच्यात सामील असू शकतात कारण सर्च रिपोर्ट असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत आणि या सगळ्या करता करता जो आर्थिक हितसंबंध जोपासायचे असतात ते जोपासून आणि या लोकांना अभय देण्याचं काम इथला लोकल कोणी करू शकत नाही ठाणेवालेच करतात माझा स्पष्ट आरोप आहे इथे नाही नाही मी थोडक्यात बोललो की तुम्ही एखाद्या सेलिब्रिटीवर काय प्रसंग आला जायला पाहिजे नाही जायला पाहिजे असं नाही ते शेवटी आपल्या देशाची शान आहेत जायला पाहिजे पण ही लोकं एवढी इथे मरत आहेत आकंत करत आहेत रस्त्यावर येऊन आज दिव्याला काही लोक रस्त्यावर तिथे रॉकेल घेऊन बसलेत पालकमंत्री आहेत ना त्यामुळे प काय गंगेत कधी जा डुबकी मारली पाप धुतली जातात इथे पुणे मिळेल ते जास्त मिळेल असं माझं म्हणणं आहे मी इथं पालकमंत्री आहेत नगरविकास खातं त्यांचं आहे त्यांनी येऊन जायला पाहिजे मुलगा आहे ते खासदार आहे सहा महिने जे त्यांची आता भूमिका आहे परत सहा महिन्यात ते परत जाणार नाही असं तुम्ही विधान केलं नाही नाही माझं म्हणणं तो दीपेश म्हात्रेंच्या बद्दल आहे की दिपेश म्हात्रे सहा महिन्यापूर्वी उभाट्या गटात आलेले आहेत चांगलं काम करतात लोकांच्या पाठीशी उभी आहेत मला त्यांचा फोन होता तुम्ही पण या सर्व पक्षीय बोलवलेत मी म्हटलं माझी भूमिका थोडी वेगळी आहे मी वेगळी मांडणार आहे माझं त्यांना विनंती आहे की अजून सहा महिने परत घरवापसी करणार नसाल तर ही तुमच्याकडे आखी चेन आहे त्यांना अख्खा आहे कोण कसा पैसा जमा करतो कोण काय त्यांनी प्रामाणिकपणे ते लोकांपुढे सांगावे दीपेश म्हात्रीच्या पुढे मी नाही उभं राहिलो तर फुकटे नाही नाही ना, एक तर हा आखा नेक्सेस आहे ही आखी चेन आहे पोलीस पण पो याच्यात सा... सामील आहेत कधी कधी पोलिसांवर दबाव आणला जातो एक काम फुकट कर परंतु दहा कामात ते पण सहभागी असतात ही बांधकामं जी आहेत ही काय एका रात्रीत वर येत नाहीत वॉर्ड ऑफिसर सर्वात मोठा जिम्मेदार असतो याच्यात सर्वांना सर्व माहिती असतो त्यामुळे हे पुरी एक चेन आहे आणि ही चेन तोडत नाही तोपर्यंत इथे काही होणार नाही आणि जोपर्यंत यांचा आका जो ठाण्यात बसलेला आहे तो याच्यावर काही डिसिजन घेत नाही आता तरी बस करूया त्या अनुषंगाने जर वाटचाल केली तर लोकांनी दिलासा मिळाला दिलासा यासाठी काय भूमिका नाही रहिवाशांसाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत परंतु मी बोललो ना मराठा आरक्षणमध्ये कसे सगळे बोलतात की मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे कसं आमच्या पुढे ह्या बाबतीत तसाच प्रश्न आहे यांना दिलासा देणार कसं त्यांना काय आर्थिक मदत असेल लिगल ओपिनियन कोणाकडनं घ्यायचं असेल त्याच्यासाठी काय असेल ते आम्ही न निश्चित देऊ त्यांना माणुसकीच्या नात्याने त्यांना ती मदत करू परंतु सरकार आमचं नाही आहे आणि यासोबत एक गोष्ट लक्षात घ्या मी जी पाच ही जी पत्रकार परिषद घेतली किंवा हो, तुमच्यासमोर यासाठी आलो की ही काही हजार लोकं आहेत आणि जी लाखो लोकं आहेत डोंबिवलीतली त्यांचा अधिकारी इथल्या मैदानांच्या आरक्षणावर इथल्या शाळांच्या आरक्षणावर त्यांचाही हक्क मारला जातो ना त्यांच्याबद्दल पण कुठेतरी बाजू घ्यायला पाहिजे ना जे गुन्हे दाखल झाले जास्त लोक शिवसेना शिंदे गटात आहेत तुम्ही नावना घेता बोलले एक गट बोलले त्यावर का <laughs> तुमची काय प्रतिक्रिया तुमच्या प्रश्नातच माझं <तुमादा> उत्तर आहे <laughs> हे सगळे शिंदे गटात नव्हते पूर्वी तुम्ही जर इतिहास बघाल मागच्या यांचा तर त्यांचे पक्ष वेगळे होते यांना धमक्या देऊन घेतलेले आहेत माझ्या बिया विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या लोकांना असंच वापरलं आणि हीच सवय लागणार आहे तुमच्या बिल्डिंगेत तोडणार नाहीतर तुमच्या तुमच्या इमारतीत जा तुमच्या तुमच्या चाळींमध्ये जा तुमच्या रहिवाशांना पैसे तुम वाटा आणि आम्हाला मतदान करायला सांगा आला नाही आमच्याकडे तुमच्या इमारतवाईज चाळ वाईज आमच्याकडे यादी आहे जर मतदान आलं नाही ना तर ना। ना। चारी। चारी आम्दार। चारी बिल्डिंग त्या बिल्डिंग तोडल्या जातील अशी धमकी देऊन काम केलं नाही चारही आमदार चारही आमदारांचं मला माहिती नाही आमच्या आमदारांचं मला माहिती आहे की त्यांच्या दत्तनगरमध्येच एक बिल्डिंग दोनदा तोडली ती त्यांच्या ऑफिस समोर उभी पण राहिली त्यामुळे कोणाची काय मेंटॅलिटी आहे ती त्याच्यातनं दिसते आणि हे बोलणार नाही हो काही लोक हस्तक आहेत ते दिसायला फक्त आमदार आहेत असं तर त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या परंतु कदाचित त्यांचा हात फ्रॅक्चर झाला म्हणून आले नसतील का या प्रकरणात लोकांपुढे येतील पण भूमिका काय मांडतील स्वतःच्या वॉर्डातल्या इमारती कशा उभ्या राहिल्या हे कोणी बघत नाही त्यामुळे हे सगळे चट्टेबट्टे एकाच स्थाळीतले आहेत त्यामुळे कोणी काय करणार नाही हो एक धक्कादायक बाब मला समजली की या पासष्ट बिल्डिंग मधलंच एका इमारतीचं रजिस्ट्रेशन आता नुकतीच झालेलं आहे तेव्हा एवढे निगरगट्ट झालेले ती लोक कोणावर काय वाचत नाही हाय ना आम्हाला वाचवणारा कराबिंदास आज तुम्ही या प रहिवाशांना ठाण्या आणि मुंबईत बोलून घेता त्यांच्याकडे यायला पाहिजे ना याने येतील कुठल्या तोंडाने सांगतील काय नगरविकास खातं पण यांचं सगळं म मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे बोलले होते की एकी यापुढे अनधिकृत बांधकाम होणार नाही दिव्यात बघा तुमचेच नगरसेवक पार्टनर आहेत अनधिकृत बांधकामामध्ये असे लोक रस्त्यावर आहेत आज फार यांच्यावरती काय माहिती नाही मी नाईकसाहेबांनाही भेटणार आहे कारण त्यांच्याकडनं होप्स पण आहेत ते जेव्हा इथे दरबार घेणार आहेत तो मी तेव्हा मी भेटणार आहेत मला पुन्हा तेच आहे की दिपेश मात्र तिथे घेऊन गेलेले खूप चांगले काम केलेले त्याने लोकांना सरकार पुढे घेऊन जाण्यात त्यांचा फायदा आहे परंतु माझं त्या अगोदर त्यांना सांगणे परत परत की तुम्ही चेन एकदा सांगा ना तुम्ही सांगा मला माहित नाही बारावी आणि पदवी नंतर आता पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स मध्ये प्रवेश घ्या शाखा हडपसर पिंपरी बालाजीनगर वाघोली